मित्रांनो नमस्कार. कापूस या पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये पातीगळ मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसून येईल. हा कापूस या पिकाचा प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही जर बघू शकता झाडाखाली मोठ्या प्रमाणात पातीगळ होत आहे. तर पातीगळ कशामुळे होते आणि यावर काय उपाययोजना केली जाईल याचा व्हिडिओ आपण याविषयी माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र प्रफुल्ल आणि आज आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पातीगळ, कापूस पिकातील पातीगळ याविषयी माहिती घ्यायची आहे आणि ती कशा प्रकारे रोखता यावी याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये तर घेणार आहोत. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा आणि नक्की गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत पोचवावा. तर मित्रांनो नमस्कार. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पातीगळ होत आहे. तर सर्वप्रथम आपण पातीगळ कशामुळे होते याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊ. तर त्या 4 ते 5 मुख्य कारणं आहेत ज्यामुळे पातीगळ होते. सर्वप्रथम आहे मित्रांनो अन्नद्रव्याची कमतरता. झाडाची वाढ ही अतिरिक्त झाली असेल आणि पातीगळ मोठ्या पाती झाडाला खूप मोठ्या प्रमाणात लागल्या असतील तर एकमेकाशी पात्यांची स्पर्धा होऊन परिणामी अन्नद्रव्याची कमतरता होते. त्यामुळं अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे पाती पिवळी पडून गळल्या जाते. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो ही जी आहे पाती आता ही पिवळी पडलेली आहे कारण हिला अन्नद्रव्य मिळालं नाही, त्यामुळं असं पिवळं पडल्यानंतर ही अशी ॲटोमॅटिकली गळून जाते. हे एक मुख्य कारण आहे. त्यानंतर मित्रांनो आहे अपुरा सूर्यप्रकाश. जर ढगाळ वातावरण असेल, वातावरणातील बदलामुळे किंवा सतत पावसामुळं जर सूर्यप्रकाश कमी असेल तरीसुद्धा पातीगळ ही मोठ्या प्रमाणात होते. त्यानंतर तिसरा आहे बुरशी आणि रोगराईमुळंसुद्धा पातीगळ ही मोठ्या प्रमाणात होते. कापूस या पिकातील फुलामध्ये जर बुरशीजन्य आजार रोगराई पसरली असेल किंवा कीड असतील त्यामुळे सुद्धा पातीगळ होण्यास कारणीभूत आहे. त्यानंतर चौथा आहे रोपामधील जर अंतर, झाडामधील अंतर जर कमी असेल त्यामुळे हवा खेळती नसेल आणि सूर्यप्रकाश जर व्यवस्थित नसेल तर या कारणामुळे सुद्धा पातीगळ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाचवं कारण आहे मित्रांनो की युरिया या खताचा अतिरेक जर वापर केला तर परिणामी झाडाची शाकीय वाढ मोठ्या प्रमाणात होईल आणि वाढ झाल्यामुळं अन्नद्रव्याची कमतरता भासेल, त्यामुळं सुद्धा पातीगळ होण्याची शक्यता आहे. हे जे मुख्य कारण आहेत यामुळं पातीगळ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर यावर काय उपाययोजना करणं गरजेचं आहे याची माहिती आपण घेऊ. तर मित्रांनो सध्या आपल्याला पातीगळ थांबवायचा असेल तर बाजारमध्ये Planofix नावाचं औषध आहे. हे औषध तुम्ही घेऊन याचं 4 मिली प्रति पंप याचा काळजीपूर्वक वापर करून तुम्ही फवारणी करू शकता. मित्रांनो, Planofix वापरताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण प्रमाण ही कमी जास्त न होता याचा नाहीतर विपरीत परिणाम आपल्या पिकावर होऊ शकतो. त्यामुळं 4 मिली प्रतिपंप पूर्णपणे वापरायचं. यासोबत कोणतंही कीटकनाशक किंवा नाही वापरलं तर अतिउत्तम. यामुळे खूप चांगला रिझल्ट येईल. त्यानंतर मित्रांनो किंवा मित्रांनो फवारणीमध्ये तुम्ही बोरान 25 ग्राम प्रतिपंप सोबत बुरशीनाशक साफ 30 ग्राम प्रतिपंप आणि कीटकनाशकमध्ये टोलपन फ्राईड 15% EC फॉर्म्युलेशनमध्ये कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता आणि बायोस्टिम्युलंट घ्या, जेणेकरून फुल आणि पाती ही टिकून राहील. या तिन्हीचं मिश्रण करून फवारणी करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कळवा आणि आपल्या गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.